नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मुलांचे आणि मोठ्यांचे आवडते Non veg starter pepper chicken बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, चला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. प्रथम चिकन मॅरिनेट करून घेऊ. यात आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून, चवीकरता मीठ, मिरी पावडर 1 टीस्पून, दही अर्धा कप. हे व्यवस्थित लावून घेऊ. हे अर्धा तासासाठी झाकून ठेवूया. अर्धा तास झाला आहे, छान मॅरिनेट झाले आहे. यापेक्षा जास्त वेळही ठेवू शकता. मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. यात बटर घालू, थोडे तेल सोडू म्हणजे करपणार नाही. आता यात मॅरिनेट केलेले चिकन घालू, परतून घेऊ.
जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता 1 मिनिटासाठी झाकून ठेवूया. याला छान उकळी आली आहे. याला पाणी सुटते, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. आता शिजण्यासाठी लो गॅसवर 20 ते 25 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. जवळजवळ अर्धा तास झाला आहे. याला अधूनमधून 2 ते 3 वेळ हलवून घेतले आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. चिकन छान शिजले आहे. यात 1 टीस्पून लिंबू रस, अर्धा टीस्पून मिरी पावडर हे परतून घेऊ. गॅस बंद करूया. आपले मस्त असे पेपर चिकन स्टार्टरसाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.